माझे माहेर वाघदरा. दिवस मावळतीकडे झुकत होता. किरणांतील धग मंदावली होती. किरणे हिरव्या घनदाट वनराजीवर वर्षत होती. त्यामुळे झाडांचा हिरवा रंग झगमगत होता, डोळे दिपवत होता. वाटेगावातून निघालेला एक गाडीमार्ग त्या किर्र झाडीत शिरून अनेक नागमोडी वळणे घेत एक डोंगर चढून टाकळगावावर उतरत होता. छाती आणि हातात तव्याएवढी लकलकीत कुऱ्हाड असा तो सावळा घोड्यावर बसला होता. त्याची नजर त्याच्यापुढे धावत होती. समोरच्या डोंगरावरून दोन माणसे खाली येताना सावळ्याला दिसली. त्यापैकी एक स्त्री होती आणि एक पुरुष होता. ते दोघे कोण असतील याचाच विचार सावळा करू लागला. त्याने घोड्याला टाच मारली. तो वळणापाठी वळणे ओलांडू लागला. तो वेगाने पुढे जात होता नि ती दोन माणसे भराट्याने खाली येत होती. एका वळणावर ती सावळ्याला दिसायची तर दुसऱ्या वळणावर ती दृष्टीआड व्हायची. त्या दोन माणसात नि सावळ्यात आता एकच वळण उरले. आता ती दोन माणसे समोर येणार एवढ्यात माणसांनी मुख्य मार्ग सोडला होता. त्या जागी त्यानेही मार्ग सोडला आणि किर्र झाडीत तो त्यांचा शोध करत जाऊ लागला. जाता जाता त्याने बाजूच्या उंच गांजणीच्या गवतावर पाहिले आणि चकित होऊन तो थांबला. समोरच गांजणीचे गवत शांत उभे होते, पण काही कांड्यांचे शेंडे थरथर कापत होते. तो प्रकार सावळ्याने हेरला. तो धारदार आवाजात गरजला, "आता भाईर या." तशी ती दोन माणसे थरथर कापत बाहेर येऊन गुन्हेगाराप्रमाणे सावळ्यापुढे उभी राहिली. त्यांच्यापैकी एक तरुण मुलगी होती. तिच्या तर तोंडचे पाणीच पळाले होते. सावळ्याने त्या तरुणीला पायाच्या नखापासून ते डोकीच्या केसापर्यंत न्याहाळून घेतले आणि आपली नजर दुसऱ्या इसमाकडे वळवली. हातातील कुऱ्हाड सरळ धरून सावळा म्हणाला, "कोण तू? तुझं नाव काय? " "मी जयसिंगपूरचा दादा पाटील. ही तुझी कोण? " "ही माझी लेक काशी." दादा पाटील काखेतील गाठोडे खाली ठेवून हात जोडून म्हणाला, "तुझं नाव मी ऐकून हाय. तुझा बोलाबाला मला ठावं हाय. हे दागिनं घे. पण सावळा, माझ्या लेकीच्या अंगाला हात लावू नकं. मी लेकीच्या अब्रूसाठी दोन हजार रुपये दीन.
तेवढ्यातच सावळ्याची जोरदार चपराक दादा पाटलाच्या तोंडावर कडाडली. तसा तो कोलमडून खाली पडला. काशीबाई किंचाळली. सावळा कुऱ्हाड उगारून गरजला, उठून उभा राहा. आता मारू नका. दादा पाटील गाल चोळत उठला. सावळा म्हणाला, मारू नका? तुला तर ठारच मारायला पायजे. तूच तेवढा अब्रूदार आणि आम्ही अब्रू सोडलीया असं तुला कोणी सांगितलं बोल? माझं चुकलं. दादा पाटील खिन्न सुरात म्हणाला. सावळा एक पाऊल पुढे टाकून म्हणाला, सरळ उभा राहा. कुठं गेला व्हतास? टाकळगावला, काशीबाईला सासरी घेऊन. मग परत का आणलीस? जावाई काशीला घरात घेत न्हाय. कशापायी घरात घेत नाही? लग्नात म्या हुंडा कबूल केला व्हता. ती रक्कम माझ्यानं चुकवली गेली न्हाय. किती हुंडा कबूल केला होतास? पंधरा हजार. एवढी रक्कम का कबूल केलीस? लेकीच्या सुखासाठी आणि मातब्बर पाहुणा जोडावा म्हणून. तू हैवान हायस. सावळा जळजळीत स्वरात म्हणाला. तुझ्या जावयाचं नाव? टाकळगावचा राजाराम पाटील. दादा पाटील पडक्या आवाजात उत्तरला. मग चल तर. सावळा गरजला. कुठं? दादाला कापरं भरलं. सावळा भडकन म्हणाला, माझ्या मागून गुमान चल. बरं, चलतो. ते तिघे मुख्य वाटेवर आले. घोडा तसाच उभा होता. त्याच्याकडे पाहात सावळ्याने पुन्हा हुकूम केला, पोरीला घोड्यावर बसव. आणि चल. दादा पाटलाने काशीला घोड्यावर बसवली. आता कसला प्रसंग वाढवून ठेवला आहे याचा विचार करून काशीचा प्राण कंठात आला होता. सावळा काशीला घेऊन टाकळगावची वाट चालू लागला. दिवस बुडाला. कडुसे पडले.
तोंडओळख मोडली आणि सावळा काशीला घेऊन टाकळगावात शिरला. राजाराम पाटलाच्या वाड्यापुढे येताच त्याने वाघ गरजावा तशी आरोळी ठोकली. "राजाराम पाटला, भाईर ये." ती हाक ऐकून राजाराम चमकला. अशी उर्मट हाक कुणी मारली? त्याला राग आला. चटकन उठून त्याने कुऱ्हाड घेतली आणि कंदिलाच्या प्रकाशात त्याची कुऱ्हाड चमकली. तो डिरकला. "कोण हाय? "मी सावळा हाय." सावळा म्हणाला. "ती कुऱ्हाड तिथंच टाकून म्होरं ये, न्हायतर तुझं मुंडकं वाघदऱ्याकडं जाईल. चल ये." सावळा हे नाव आणि ती जबर धमकी ऐकून राजारामच्या हातची कुऱ्हाड गळून पडली. त्याला धडकी भरली. त्याच्या आई-बहिणीला कापरे भरले. म्हातारा भेदरला. आणि राजाराम अंगणात आला आणि म्हणाला, "ना ना नाईक काय म्हणता? ही बाई कोण हाय? सावळ्याच्या डोळ्यात जाळ पेटला. त्याची कुऱ्हाड लकाकली. "ही, ही माझी बायको काशी." राजाराम रडवा चेहरा करून उत्तरला. "हिला घरात का घेत न्हायस? सावळ्याने करड्या सुरात सवाल केला. एक पाऊल पुढे टाकले. वातावरण तंग झाले. राजारामाची पाचावर धारण बसली. म्हणाला, "चूक झाली. माफी करावी. आता मी काशीला दुःख देणार न्हाय." त्याने पटकन दादापाटलाचे पाय धरले. त्याची आई अन बहीण यांनी काशीला घरात नेली. मग सावळा शांत झाला आणि म्हणाला. ही माझी लेक काशी हाय. हिला दुःख देऊ नगं. न्हायतर मी तुझं डोसकंच मारीन. तुझ्या घरादारावर दुःखाचा डोंगर रचीन. अरे, पंधरा हजार हुंडा दिला न्हाय म्हणून बायकोला घराबाहेर घालवतोस? हुंडा घेणं बरं न्हाय. न्हाय न्हाय, आता अशी आगळीक व्हणार नाय. राजारामाने हात जोडले. सावळा तसा मागे सरला.
ताडकन उठून घोड्यावर बसला आणि वाऱ्याच्या वेगाने वाघदऱ्याकडे गेला. काशीचे नांदणे लागल्यामुळे त्या खोऱ्यात एक नवे पर्व सुरू सुरू झाले होते. गावोगावच्या लेकींचे बाप सावळ्याला भेटत होते नि जावयाच्या कुकर्माचा पाढा वाचत होते. मग सावळा त्या गावाला जाऊन त्या त्या जावयाची रग जिरवत होता. कित्येक मुलींचे संसार हुंड्यापायी नासले होते ते सावळ्यामुळे सोन्याचे झाले. अनेक लेकी सावळ्याला दुवा देत होत्या. काशी तर सावळ्याच्या उपकाराने दिपली होती. ती मनात म्हणत होती, सावळ्याला उदंड आयुष्य लाभू दे. त्याला अपार बळ मिळू दे. त्याच्या तलवारीला धार येऊ दे आणि त्याच्या सुखाची मला रोज खबर कळू दे. माझे माहेर जयसिंगपुरात नसून ते वाघदऱ्यात आहे.